तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना शिवसेना शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना Pannaas Varshachi Ghoddaud. लेखक vijay samant, Harshal Pradhan. प्रकाशक arvind shah. शिवसेना प्रमुख balasaheb thkare आणि मुख्यमंत्री शरद पवार यांची राजकीय जुगलबंदी ऐकण्यासाठी राज्यभर सभांना जनसागर लोटला होता. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून काँग्रेस पक्षातील सत्ताधाऱ्यांसमोर प्रथमच विरोधी पक्षातील नेत्याने एवढे कडवे आव्हान उभे केले होते. शिवसेना प्रमुखांनी शिवसेना भाजप युतीच्या व्यासपीठावरून राज्याच्या कानाकोपऱ्यात सत्ता परिवर्तनाची हाळी दिली होती. शिवसेना प्रमुखांच्या या झंझावाताने राज्यातील सर्वसामान्य जनताही अचंबित झाली होती. त्यांनी यापूर्वी राज्यातील सत्ता परिवर्तन करा असा सांगणारा कुठलाच विरोधी पक्षाचा नेता एवढा जिद्दीला पेटलेला पाहिला नव्हता. सत्ताधारी काँग्रेस पक्षाच्या राज्यातील मुख्यमंत्री असलेल्या पन्नास वर्षीय शरद पवारांना चौसष्ट वर्षाच्या शिवसेना प्रमुख balasaheb thkare यांनी या विधानसभेच्या निवडणुकीत नाकी नऊ आणले होते. राज्यातील काँग्रेस पक्षाची सर्व सूत्रे हाताळणाऱ्या शरद पवारांनी आरपीआय गटासोबत आघाडी करून शिवसेना भाजप युतीच्या राजकीय आव्हानाला पेलले होते. शरद पवारांची आघाडी आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेबांची भाजपासोबतची युती असा एकोणीसशे नव्वदच्या राज्यातील विधानसभा निवडणुकीत कडवा राजकीय संघर्ष राज्यातील जनतेने अनुभवला होता. अटीतटीच्या झालेल्या या निवडणुकीत शेवटी सत्ताधारी काँग्रेस पक्षाला निसटता विजय मिळाला तरी शिवसेना भाजप युतीने काँग्रेस पक्षाच्या शरद पवारांच्या पायाखालची राजकीय जमीन सरकवली होती. शिवसेनेच्या रूपाने राज्यात प्रथमच प्रस्थापित काँग्रेस पक्षाला आव्हान देऊ शकणारा मराठी बाणा व हिंदुत्व या विचारांची जोपासना करणारा एक तगडा विरोधी पक्ष एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून समोर आला होता. महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणाऱ्या एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल खालीलप्रमाणे लागले होते. काँग्रेस पक्ष एकशे एक्केचाळीस जागा, अडतीस पूर्णांक सतरा टक्के मतं.
शिवसेना बावन्न जागा, पंधरा पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के मतं. भाजपा बेचाळीस जागा, दहा पूर्णांक एकाहत्तर टक्के मतं. जनता दल चोवीस जागा, बारा पूर्णांक बहात्तर टक्के मतं. शेका पक्ष आठ जागा, दोन पूर्णांक बेचाळीस टक्के मतं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तीन, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे दोन, मुस्लिम लीगचा एक आणि अपक्ष तेरा असा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा निकाल लागला होता. शिवसेना प्रमुखांनी राज्यात सत्ता परिवर्तन व्हावे म्हणून युतीच्या माध्यमातून प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती, पण थोडक्यात ही संधी हुकली होती. तरीसुद्धा सत्ता स्थापन करताना काँग्रेस बहुमतात नव्हती. शरद पवारांना अपक्षांच्या सहकार्यानेच सत्ता बनवावी लागली. चार मार्च एकोणीसशे नव्वदला शरद पवारांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राज्याच्या विधानसभेत प्रमुख विरोधी पक्ष म्हणून बावन्न आमदार असणारी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे बेचाळीस आमदार मिळून युतीचे चौऱ्याण्णव आमदार एकत्रितरित्या सत्ताधारी काँग्रेस पक्षाला आव्हान देणार होते. राज्याच्या राजकारणात काँग्रेस पक्षाला पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या विरोधी पक्षांच्या गटासमोर जाण्याची वेळ आली होती. हा सर्व चमत्कार घडला होता तो शिवसेनेचे प्रमुख balasaheb thkare यांच्या हिंदुत्ववादी राजकारणामुळेच. या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सामना वृत्तपत्रात शिवसेना प्रमुखांनी आपले मनोगत सर्वसामान्य जनतेसमोर व्यक्त केले. त्यात अग्रलेख लिहिताना ते म्हणाले, महाराष्ट्रात शिवशाही अवतरणार आणि विधानसभेवर भगवा फडकणार हे लाखोंचे स्वप्न भंग पावले आहे. आमच्या परीने आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण शेवटी प्राक्तनाचाही एक भाग असतो, हे विसरून चालणार नाही. गुरुवारी सकाळी मतमोजणी सुरू झाल्यापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एकच चर्चा चालू होती, कोण आघाडीवर कोण पिछाडीवर. या दोनच प्रश्नांनी जणू साऱ्यांना ग्रासले होते. पण साधारणतः संध्याकाळपासून शिवशाहीचे स्वप्न धुसर होत चालल्याची चाहूल आम्हाला लागली. एका बाजूने महाराष्ट्राच्या राजधानीत या मुंबई नगरीत, मराठवाड्यात आणि कोकणपट्टीत शिवसेना भाजपा युतीच्या विजयी घौडदौडीचे पडघम घुमत होते आणि त्याचवेळी पश्चिम महाराष्ट्रामधील साखर सम्राटांच्या साम्राज्यात भ्रष्ट काँग्रेसच्याच विजयाच्या तुताऱ्या फुंकण्यात आल्याचे दृश्य दिसत होते. तरीही ज्या करवीर निवासिनी अंबाबाईला वंदन करून आम्ही शिवसेना भाजपा युतीचा नारळ फोडला, त्या कोल्हापूर जिल्ह्यात आमचे चार उमेदवार दणकून विजयी झाल्याचे वृत्त मनाला नवा जोम देणारे होते. म्हणजेच एका परीने आम्ही साखरी समाजवाद्यांच्या गोदामालाच खिंडार पाडले आहे. मराठवाड्याचे काय सांगावे? या लेखाचा समारोप करताना शिवसेना प्रमुख म्हणाले होते, शिवसेना भाजप युतीने कोणत्याही लढ्याचे वातावरण नसताना काँग्रेसच्या नाकात दम आणला आणि चौऱ्याण्णव मतदारसंघात स्वबळावर भगवे उमेदवार विजयी केले. हेही यश कमी नाही. शिवसेना प्रमुखांचे हे मनोगत एकोणीसशे साठ पासूनच्या राज्याच्या निवडणुकांच्या राजकारणाचे सत्य अधोरेखित करणारे होते. राज्याच्या स्थापनेपासून निवडणुकांच्या रिंगणात काँग्रेस पक्षाला राज्याच्या मातीत तयार झालेल्या स्थानिक पक्षाने एवढे राजकीय आव्हान कधीच दिलेले नव्हते. राज्यातला स्थानिक पक्ष म्हणून शेतकरी कामगार पक्षाने काँग्रेस पक्षाच्या विरोधात थोडा संघर्ष केला, पण एकोणीसशे सदुसष्टच्या विधानसभा निवडणुकीत एकोणीस आमदार निवडून आणल्यानंतर त्यांना पुढे राज्यात विस्तारच करता आला नाही.
राष्ट्रीय पक्षांना महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाला आव्हान देण्याएवढे बळ कधीच नव्हते. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणी काळानंतरच्या देशात आलेल्या जनता पक्षाच्या लाटेत एक अपवाद म्हणून त्यांना नव्याण्णव जागा मिळाल्या होत्या. त्याच जनता पक्षाला पुन्हा राज्यात कधीच उभे राहता आले नाही. शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेचा राजकीय विस्तार करायचे ठरविल्यानंतर एकोणीसशे नव्वदची विधानसभा निवडणूक ही राज्यस्तरावर लढविलेली शिवसेनेची पहिलीच निवडणूक होती. राज्यस्तरावर पहिलीच निवडणूक लढवताना शिवसेना प्रमुखांनी राष्ट्रीय पक्ष म्हणून देशस्तरीय विस्तार वाढविणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबत युती करून राज्यातील बलाढ्य काँग्रेस पक्षाला नाकीनऊ आणले होते, हे कोणीही नाकारू शकणार नाही. शिवसेना भाजप युतीला सत्ता परिवर्तन करण्यास अपयश आले तरी थोडा अधिक प्रयत्न केल्यास राज्यात अजिंक्य असलेल्या काँग्रेस पक्षाला पराभूत करता येते, हा विचार शिवसेना प्रमुख balasaheb thkare यांनी राज्यातील जनतेला दिला होता. मराठी माणसांच्या न्याय्य हक्कासाठी एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना एक सामाजिक संघटना म्हणून झाली होती. एकोणीसशे पंच्याऐंशीला मुंबई जिंकली, आता घौडदौड महाराष्ट्रात असा नारा देत संघटनेने कात टाकली आणि अवघ्या पाच वर्षात त्याचे रूपांतर राज्यातील प्रमुख विरोधी पक्षात झाले. राज्यात घडलेला हा राजकीय चमत्कारच होय. राज्यातील प्रमुख विरोधी पक्षाची जबाबदारी शिवसेनेकडे असल्याने शिवसेनेच्या बावन्न आमदारांचे सभागृहात कोण नेतृत्व करणार यावरून पक्षात अंतर्गत संघर्ष उभा राहिला होता. छगन भुजबळ आणि मनोहर जोशी यांच्यात चांगलीच स्पर्धा होती. शिवसेनेत अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार शिवसेना प्रमुखांना असल्याने सर्वांचे लक्ष शिवसेना प्रमुखांकडे लागले होते. शिवसेना प्रमुख balasaheb thkare यांनी मनोहर जोशी यांचे नाव विरोधी पक्षनेते म्हणून जाहीर केले आणि पक्षातील संभ्रम एका क्षणात संपवला. शिवसेना प्रमुखांनी शरद पवारांच्या सरकारला विरोधी पक्षीय बळाच्या शक्तिस्थानाची आठवण करून देताना सामनातील आपल्या अग्रलेखात निर्णायक लढ्याचा शुभारंभ असे शीर्षक देऊन लिहिले, महाराष्ट्राच्या नवव्या विधानसभेच्या अधिवेशनाला आजपासून प्रारंभ होत असून प्रमुख विरोधी पक्ष म्हणून प्रथमच शिवसेनेचे सामर्थ्य दर्शन घडणार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य असलेल्या सभागृहात शिवसेना बावन्न, भारतीय जनता पक्ष बेचाळीस आणि जनता दल पुरोगामी लोकशाही आघाडी चाळीस असे विरोधी पक्षांचे बलाबल आहे. म्हणजेच या घडीला विरोधी पक्षांचे एकत्रित बळ एकशे चौतीस आहे आणि ते कोणत्याही अर्थाने सत्तारूढ काँग्रेसला जेरीला आणणारे आहे. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना भाजपा युती असा एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत राजकीय संघर्ष रंगला. यात काँग्रेस पक्षाचा निसटता विजय झाला तरी एकोणीसशे नव्वदची विधानसभा निवडणूक लक्षात राहिली ती महाराष्ट्रात एकशे चव्वेचाळीस सभा घेऊन भगवे वादळ निर्माण करताना एकच लक्ष विधानसभा अशी घोषणा देणाऱ्या शिवसेना प्रमुख balasaheb thkare यांची राजकीय महत्वाकांक्षाच.
महाराष्ट्राच्या राजकारणात प्रादेशिक पक्ष म्हणून शिवसेना सर्वत्र विस्तारू लागली होती. ती एकोणीसशे नव्वदच्या एकच लक्ष विधानसभा या आव्हानानंतरच. प्रकरण दुसरे, पक्षातील वादविवाद आणि शिवसेना प्रमुखांचा जय महाराष्ट्र. शिवसेनेला एकोणीसशे नव्वदला महाराष्ट्राची सत्ता हस्तगत करण्यात यश आले नाही तरी त्याचा परिणाम शिवसेनेवर झाला नाही. उलट राज्यातील जनतेने शिवसेना प्रमुख balasaheb thkare यांना महाराष्ट्राचा मान्यवर नेता म्हणून मोठ्या आदराने स्वीकारले. राजकारणात एक दोन निवडणुका हरल्या की तो पक्ष आणि त्या पक्षाचा प्रमुख मोडीत निघतो. शिवसेना याला अपवाद ठरत होती. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकात शिवसेनेला सत्तेत जाता आले नाही हे सत्य शिवसेना नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसेनेला आपली तारणहार समजणाऱ्या सर्वसामान्य जनतेनेही मोठ्या मनाने स्वीकारले होते. त्यांच्या दृष्टीने शिवसेनेला राज्यव्यापी राजकारणाच्या पहिल्या प्रयत्नातच बावन्न आमदार निवडून आणता आले हे एका अर्थी फार मोठे राजकीय यश होते. शिवसेना प्रमुखांचा राजकीय नेतृत्वाचा करिश्मा मुंबईपासून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात चालू लागला होता. महाराष्ट्राच्या राजकारणात येणाऱ्या पुढच्या काळात शिवसेना प्रमुखांचा शब्दच अंतिम असेल याची चाहूल सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना व युतीत असलेल्या मित्रपक्ष भाजपालाही लागली होती. राज्यातील विरोधी पक्षाचे प्रमुख नेतेपद शिवसेनेकडे होते. युती म्हणून शिवसेना भाजपा अभेद्य होती. त्या युतीचे प्रमुख म्हणून शिवसेना प्रमुखांचे नेतृत्व अजिंक्य वाटत होते. एकोणीसशे नव्वदचे दशक राजकीयदृष्ट्या वादग्रस्त आणि परिवर्तनीय ठरणारे असेल अशाच घटना देशात घडत होत्या व त्याचे परिणाम राज्याच्या राजकारणावरही होत होते. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीनंतर मार्च महिन्यापासून राज्यातील प्रमुख विरोधी पक्ष म्हणून शिवसेना आक्रमकपणे कार्यरत झाली होती. विरोधी पक्षनेते मनोहर जोशी व त्यांच्यासोबत छगन भुजबळ आणि भाजपाचे गोपीनाथ मुंडे विधानसभेत सत्ताधाऱ्यांना धारेवर धरत होते. याच काळात केंद्रीय पातळीवर जातीय आणि धार्मिक विषयांवर वातावरण गढूळ बनू लागले. पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला आपले सरकार मंडल आयोगाच्या शिफारसी अंमलात आणेल असे जाहीर केले, तर दुसरीकडे सप्टेंबर महिन्यात सौगंध राम की खाते है मंदिर वहीं बनाएंगे असा जागर करत अयोध्याच्या राम मंदिरावरून विश्व हिंदू परिषदेने देशभरातील वातावरण ढवळून काढले. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष लालकृष्ण अडवाणी यांनी राममंदिर उभारणीच्या पायाभरणीकरिता सोमनाथ ते अयोध्या अशी रथयात्रा काढत रामलल्लाच्या मंदिराचा प्रश्न राजकारणात आणला. तेवीस ऑक्टोबरला बिहारमधील समस्तीपूर येथे रथयात्रा अडवण्यात आली. अडवाणींना अटक झाली. पंतप्रधान व्ही पी सिंग यांच्या राष्ट्रीय आघाडी सरकारला दिलेला पाठिंबा भाजपाने काढून घेतला. तीस ऑक्टोबर रोजी अयोध्या येथे राम मंदिराच्या शिलान्यासास्थळी जाण्याकरिता जमलेल्या समुदायावर गोळीबार करण्यात आला. अडवाणींची रथयात्रा अडवून त्यांना केलेली अटक, अयोध्येत कारसेवकांवर केलेला गोळीबार यामुळे देशातील धार्मिक वातावरण गढूळ होऊन दंगली झाल्या. व्ही पी सिंग यांचे सरकार गडगडले. मंडल कमंडल या चक्रव्यूहात व्ही पी सिंग गुंतले आणि जनता दलात फूट पडली.
अठ्ठावन्न सदस्यांनी चंद्रशेखर यांना त्यांचा नेता म्हणून निवडले. राजीव गांधींनी काँग्रेस पक्षाचा बाहेरून पाठिंबा देत चंद्रशेखर यांना सरकार बनवण्यास मदत केली आणि दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद रोजी चंद्रशेखर देशाचे पंतप्रधान झाले. राष्ट्रीय राजकारणातील या सर्व घटनांची दखल शिवसेना प्रमुखांनी आपल्या बेधडक शैलीत घेतली. शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, शिवसैनिक आणि समर्थक हे सत्तर टक्के ओबीसी समाजातले असतानाही शिवसेना प्रमुखांनी शिवसेना जातपात मानत नाही या आपल्या धोरणावर ठाम राहत मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार ओबीसीना मिळणाऱ्या आरक्षणाचा धिक्कार केला. युतीत असलेल्या भारतीय जनता पक्षाने मंडल आयोगाच्या शिफारसींना पाठिंबा दिला होता. त्याचबरोबर शिवसेनेतील ओबीसी समाजाचा चेहरा व नेता म्हणून लोकप्रिय असणारे छगन भुजबळ यांनीही व्ही पी सिंग सरकारच्या मंडल आयोग अंमलबजावणी निर्णयाचे स्वागत करून अभिनंदन केले होते.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.